मुख्यमंत्री
साहेबांना भुजबळ
मी मी काही मी काहीही मागत नाही.
भुज
मी फक्त माझं आहे आमच्या ओबीसीचं, मागासवर्गीयांचं, त्यांना धक्का लागू नये एवढंच माझं म्हणणं आहे. पुढे.
सर मुख्यमंत्री म्हणतायत की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण दिलं जाईल.
भुजबळ
ठीक आहे.
उपमुख्यमंत्रीही तसं म्हणतायत. मात्र तसं असताना देखील मोर्चे आंदोलन करण्याची गरज काय? त्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होते. तुम्ही सरकारमध्ये मंत्री आहात,
मग मग त्यांना का पलीकडच्या लोकांना सुद्धा हाच प्रश्न विचारा ना की मग ते जर म्हणतात, नाही नाही ते जर म्हणता आहेत, नाही मंत्री बिंत्री काय, मी मंत्री नंतर आहे, पहिल्यांदा जो आहे माणूस आहे आणि तोही ओबीसीचा कार्यकर्ता पहिला आहे मी.
पण मंत्री म्हणून एक जबाबदारी आहे म्हणजे,
हे आमदार मंत्री पीत नंतर शिवसेनासुद्धा सो सोडली मी ह्या ओबीसीच्या मंडल आयोगासाठी. त्यामुळे त्याचं मला काही कौतुक नाही आहे आणि अप्रूपसुद्धा नाही आहे. त्या मंत्रिपदाचं नाही, तुमच्या आमदारकीचं नाही, खासदारकीचं नाही, तो भाग नाही. या मी ओबीसीसाठी काम करतो आहे, मागासवर्गीयांसाठी, त्यांना धक्का लागू नये. चोपन्न टक्के लोक आहेत देशामध्ये सुद्धा, त्याच्यासाठी मी काम करतो आहे. आणि जर तुम्ही म्हणता की मग कशाला मोर्चा आंदोलन, तर मग पलीकडच्यांना पण विचारा कशाला पाहिजे तुम्हाला मोर्चा आंदोलनं. जर ते म्हणतायत की धक्का न लावता तुम्हाला देणार आहोत मराठा समाजाला, तर मग कशाला मग मुंबईला जा, इकडे जा, तिकडे जा, हे आंदोलन कर. त्यांना पण तो प्रश्न विचारा ना.
पण तुमचा सरकारवरती विश्वास पाहिजे ना. तुम्ही सरकार आहात, स्वतः सरकार आहात तुम्ही.
चला पुढे.
भुजबळ साहेबांना देशातील ओबीसी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.